तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसामधून लाईव्ह आलो. आता आठ आठ ते दहा दिवस झाले, म्हणजे आठ दिवस आठ ते दहा दिवस मी लाईव्ह आलो नाही मित्रांनो. पण व्हिडिओ मात्र म्हणजे ब्लॉग मात्र अपलोड होत होते आपल्या चॅनलवर. तर खूप दिवसामधून आज लाईव्ह आलो आहे, तर पाहूया किती ऑडियन्स जमते लाईव्हमध्ये. तर फटाफट करा मित्रांनो. झाला म्हणजे सगळीकडे ओलं चिंब आहे, तुम्हाला हे दिसत असेल. आणि मी संध्याकाळच्या वातावरणामध्ये बाहेर पडलो आहे मित्रांनो. तर आपण आता लाईव्हमध्ये पाहूया किती ऑडियन्स जमते ते. तर मित्रांनो कमेंट करत राहा. आता पाऊस पण कमी झाला, त्याच्यानंतर मी बाहेर पडलो, म्हणजे पाऊस वरसून गेला आमच्याकडे आता. आणि आता मी बाहेर पडलो आहे, तर पाहूया. तर मित्रांनो आता फटाफट आपल्या लाईव्हमध्ये जोडा आणि कमेंट करत राहा आणि आपल्या चॅनलवर जा, नवीन नवीन ब्लॉगचा आनंद घ्या. पाऊस पण खूप वरसून गेला मित्रांनो, आमच्या भातांचा पण खूप नुकसान केला आहे. तर ह्या वर्षी तर खूपच पाऊस, म्हणजे मे मे महिन्यापासून पाऊस, नुसता पाऊस, नुसता पाऊस आतापर्यंत. आता ऑक्टोबर पण समाप्त झाला समजा, तरी पाऊस चालूच. तर आपण आता दहा मिनिटाचं साधारण लाईव्ह लाईव्ह घेऊया, कारण जास्त मिनिट नको. तर पाहूया किती ऑडियन्स जमते आपल्या चॅनलवर, म्हणजे लाईव्हमध्ये. लाईव्ह आले की फटाफट कमेंट करत जा. खूप दिवसापासून लाईव्ह आलो नाही, त्याच्यामुळं अजून ऑडियन्स जमत नाही, म्हणजे कोणी लाईव्हमध्ये समाविष्ट पण होत नाही. पाहूया अजून दहा दहा मिनिट, दहा बारा मिनिट थांबूया. तर या फटाफट लाईव्हमध्ये जुडा.
आणि कमेंट पण करत राहा. आणि आपल्या चॅनलवरचा चॅनल चेक आणि गावाकडचे ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या मित्रांनो. चांगले ब्लॉग आपल्या चॅनलवर येत राहतात तर दोन दिवसाआड. जे उद्या पण एक नवीन ब्लॉग असणारच शंभर टक्के. तर पाहूया कोण कोण सबस्क्राईब करतं चॅनलला आपल्या. आता जाऊया आता जाऊया नाहीतर डेली लाईव्ह लाईव्ह या यायचो म्हणजे एक दोन दिवसाआड परत लगेच लाईव्ह यायचो. त्याच्यामुळं आपल्या चॅनलवर थोडी चांगल्या प्रकारे लाईव्हमध्ये रिस्पॉन्स भेटत असायचा, म्हणजे ऑडियन्स जमत राहायची. तर आता आठ ते दहा दिवसांचा गॅप झालाच आहे, त्याच्यामुळं कुणी अजून जुडलं नाही. पण मग पाहूया, जुडायला तर जुडतीलच. आणि आणि पावसामुळे खूप अंधार अंधार वाटतं, पावसामुळे खूप अंधार अंधार वाटतं. तर या फटाफट मित्रांनो लाईव्हमध्ये जुट मित्रांनो लाईव्हमध्ये जुडा आणि कमेंट करा, म्हणजे आपल्याला थोडं बोलायला पण चांगलं. जर तुम्ही कमेंट केले तर मग त्या कमेंटवर आपण बोलू शकतो काही पण, तुम तुमच्या कमेंटचे उत्तर देऊ शकतो मित्रांनो. तर या फटाफट जुडा जुडा जुडा. हे हे हे. तर आता किती सहा सहा मिनिट झाले मित्रांनो, तरी अजून सुद्धा एकही ऑडियन्स जमला नाही, एकाने पण अजून पाहिलं नाही. तर पाहूया किती ऑडियन्स परत अजून येते ते. अजून अजूनपर्यंत तर काहीच नाही. यूट्यूबवर खूप टाईम टाईम द्यावा लागतो मित्रांनो, असंही कुणीही सक्सेस होत नाही. मला पण आता सध्या आठ महिने प्लस झाले आहेत. तर काम करावं, फक्त काम करत जावं, दुसरं काही नाही. आणि आता पाऊस पण इकडं खूप चालू होता आतापर्यंत, म्हणजे चार एक वाजेपर्यंत पाऊस चालू होता. मग आता मी बाहेर निघालो. थोडं मग बाहेर चांगलं वातावरणामध्ये मग थोडं चांगलं वाटतंय. तर <clears throat> आता थोडं मोकळं वाट वातावरण आहे, पण मग ढग ढग तर खूपच आहेत. आकाशामध्ये ढग खूप आहेत, अजून पाऊस यायची शक्यता आहेच. तर लाईक करत जा, कमेंट पण करत जा. आज थोडं आताच काम करून आलो, त्याच्यामुळं थोडा थकवा पण आला. म्हणजे बाहेर निघण्याचं पण आपल्याला निघावंसं पण वाटत नव्हतं, इतकं थोडा थकवा आला होता. पण तरीही लाईव्ह येण्यासाठी मला बाहेर पडावं लागलं मित्रांनो. तर आपल्या चॅनलवर जा, चॅनल चेक करा आणि नवीन नवीन ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. आपल्या चॅनलवर गावाकडचे ब्लॉग येतात चांगल्या प्रकारचे. तुम्हाला जशा प्रकारचे ब्लॉग लागतील त्या प्रकारचे ब्लॉग आपल्या चॅनलवर येतात. आणि तुम्हाला कशा प्रकारचे ब्लॉग पाहायला आवडतात ते पण कमेंटमध्ये कमेंटमध्ये कमेंट करत जा, म्हणजे आपण त्या प्रकारचे ब्लॉग शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. तर पाहूया आता आठ मिनिट झाले, अजून दोन मिनिट थांबू, दहा मिनिटाचं लाईव्ह एंड करून टाकू आपण, कारण आज खूप दिवसापासून लाईव्ह आलो, त्याच्यामुळं थोडं चांगला रिस्पॉन्स भेटतो. पण आज खूप दिवसापासून आठ ते दहा दिवसानंतर आज लाईव्ह आलो आहे. तर पटापट कमेंट करत जा आणि लाईक पण करत जा मित्रांनो. आणि तसं तर आपले चॅनल चेक पण करत जा, आपल्या चॅनलवर खूप चांगले ब्लॉग येतात आणि तुम्हाला ते पाहायला आवडतील. तर जा पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या आणि नवीन नवीन गावाकडचे ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. जशा जशा तशा प्रकारचे आपल्या चॅनलवर ब्लॉग अवेलेबल आहेत. तुम्हाला ज्या प्रकारचे लागतील त्या प्रकारचे ब्लॉग आपल्या चॅनलवर आहेत. तर जा फटाफट कमेंट करा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब करून नवीन नवीन ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. तर आता नऊ मिनिट झाले, आता दहा मिनिट होतील, आता आपण लाईव्ह एंड करणार आहोत. तर चॅनल चेक करा आणि नवीन नवीन ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. दोनशे अवेलेबल आहेत, आता दोनशे व्हिडिओ तर झाले. व्हिडिओ आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहण्याचा आनंद घ्याल. तर जा फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या नवीन नवीन ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या. तर आता आपण लाईव्ह स्ट्रीम एंड करणार आहोत. तर जय हिंद, वंदे मातरम.